आम्ही नामाचे धारक नेनो प्रकारे अनेक सर्व भावे एक विठ्ठलची प्रमाण. आम्ही नामाचे धारक. तुकोबाराय स्वतःला काय करायचे हो? नाम धारक म्हणून घ्यायचे. एक देशी शिक्का पाठविला इह लोका, आलो म्हणे तुका मी नामाचा धारक. तुकोबाराय स्वतःला नामाचा धारक म्हणून घ्यायचे महाराज. आता इथं नाम धारक म्हणजे नाम ग्राहक वेगळा, नाम जापक वेगळा आणि नाम धारक वेगळा. नाम ग्राहक, नाम ग्राहक कोणाला म्हणायचं? जो कधीतरी देवाचं नाव घेतो, सकाळी घेतो, दुपारी घेतो आणि संध्याकाळी घेतो, त्याला काय म्हणायचं? नाम ग्राहक म्हणजे नाम घेणारा. आणि नाम जापक जो देवाचं नाम जपतो, म्हणजे अकरा हजार, एकवीस हजार, एकतीस हजार, एकावन्न हजार, एक लाख, एक कोटी असं मोजून जो जप करतो त्याला काय म्हणायचं? नाम जापक. त्याला काय म्हणायचं? नाम जापक. आणि परंतु महाराज नामधारक या दोघांपेक्षा वेगळा आहे. ज्याची अंतकरण वृत्ती नामाला विसरतच नाही, ज्याच्या तोंडातून महाराज, ज्याच्या अंतकरणातून सतत नामाचा काय होतो प्रवाह चालतच राहतो. नाम ओघ प्रेमे चालिला प्रवाहो, नाम ओघ लवला हो. ज्याच्या अंतकरणातून महाराज सतत नामाचं काय असतं? चिंतन असतं, त्याला काय म्हणायचं? नामधारक म्हणायचं.